नमस्कार मंडळी, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज हे भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत थेट जम्मू मधल्या कटरा येथे. तुम्हाला तर माहिती असेलच, वैष्णोदेवी वरती डोंगरावरती आहे किंवा पर्वतावरती आहे आणि त्याच्या पायथ्याशी असलेल्या कटरा नावाच्या गावामधूनच आपल्याला पुढे जावं लागतं. वैष्णोदेवीच्या दर्शनाला जाणारे बहुतांश भाविक हे कटरामध्ये हॉटेलमध्ये मुक्काम करतात, तिथून वैष्णोदेवीचं दर्शन घेऊन येतात आणि खाली हॉटेलमध्ये येऊन विश्रांती घेऊन पुढे काश्मीर किंवा केदारनाथच्या दिशेने जातात. या कटरा नावाच्या छोट्याशा गावामध्ये सुद्धा तीन चार प्राचीन मंदिरं आहेत जी बघायला फारसे भाविक जात नाहीत. अनेक भाविकांना ती मंदिरं माहीत सुद्धा नसतात आणि तीच मंदिरं आजच्या या छोट्याशा चलचित्रामध्ये आपण बघणार आहोत. अगदी पाच सहा मिनिटाचं चलचित्र होणार आहे, त्यामुळे फारसा वेळ लागणार नाही, कारण मी फक्त तुम्हाला क्षणचित्र दाखवणार आहे. या सर्व मंदिरांमध्ये आतमध्ये छायाचित्रण करायला परवानगी नाही, त्यामुळे तुम्हाला मी बाहेरनं जेवढं मला छायाचित्रण करता आलं तेवढं मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे हे छोटंसं चलचित्र शेवटपर्यंत बघा ही तुम्हाला विनंती आहे. चला तर मग कटरामधली मंदिरं बघायला आरंभ करूयात.
पुण्याहून जम्मूला जाणाऱ्या एकमेव रेल्वे जम्मू तावी म्हणजे झेलम एक्सप्रेसमध्ये आम्ही बसून निघालो होतो. महाराष्ट्राच्या वरती असलेलं मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा वगैरे सर्व राज्य पास करून आम्ही तिसऱ्या दिवशी म्हणजे साधारण बेचाळीस त्रेचाळीस तासांनी जम्मूच्या रेल्वे स्टेशनवरती पोहोचलो. जम्मूच्या रेल्वे स्टेशनपासून कटराचं अंतर साधारण साठ ते सत्तर किलोमीटर आहे. तिथे आम्हाला बस आमची घ्यायला आलेली होती. ह्या बस प्रवासामध्ये जो मार्ग आपल्याला दिसतो, जम्मू ते कटरा हा जो मार्ग आपल्याला दिसतो तो अतिशय सुंदर मार्ग आहे, निसर्गरम्य मार्ग आहे. या निसर्गरम्य मार्गावरून जम्मूपासून कटऱ्याला जात असतानाच आपल्याला जाणीव व्हायला आरंभ होतो की मोदी सरकारनी जम्मू आणि काश्मीरसाठी किती खर्च केलेला आहे किंवा करत आहेत. सुंदर सुंदर महामार्गांची निर्मिती या मार्गावरती चालू आहे आणि मोठे महामार्ग पार करून आम्ही कटरामधल्या ग्रीन व्हॅली नावाच्या हॉटेलमध्ये पोहोचलो. ग्रीन व्हॅलीमध्ये आम्ही साधारण दुपारी साडेबारा एकच्या सुमारास पोहोचलो होतो. जेवण केल्यानंतर आमचे जे सहप्रवासी होते त्या सहप्रवाशांचा त्याच दिवशी संध्याकाळी वैष्णोदेवीला जाण्याचा प्लॅन होता, कारण ते चालत किंवा घोड्यावरनं जाणार होते. आमचा मात्र दुसऱ्या दिवशी हेलिकॉप्टरनी जाण्याचा प्लॅन होता, त्यामुळे आम्ही त्या दिवशी संध्याकाळी कटरामधील स्थानं किंवा प्राचीन मंदिरं बघण्याचा निर्णय घेतला. कटरामध्ये आपल्याला अनेक हिंदू लोकांची हॉटेल्स, दुकानं, रिक्षावाले सगळे काही दिसतात. जसं तुम्ही आत्ता पटलावरती बघत आहात, शर्मा वैष्णव धाबा आम्हाला तिथे दिसला. अनेक असे ढाबे आपल्याला दिसतात आणि आम्हाला जो रिक्षावाला कटरामध्ये भेटला तो पण आपलाच हिंदू माणूस होता. आणि असे हिंदू लोक आपल्याला जम्मूमध्ये भरपूर दिसतात. मात्र जसं आपण काश्मीरमध्ये जातो तसं आपले लोक आपल्याला तिथे अजिबात दिसत नाही. जम्मू मात्र आपले लोक भरपूर असल्यामुळं सुरक्षित आहे, तिथे तुम्ही बिनधास्त जाऊ शकता. आम्ही रिक्षामध्ये बसून कटरामधली प्राचीन मंदिरं बघायला निघालो आणि पहिल्यांदा आम्ही पोचलो भूमिका माता मंदिर या ठिकाणी. हे भूमिका माता मंदिर नैसर्गिक गुहेमध्ये असलेलं मंदिर आहे.
याही मंदिरामध्ये छायाचित्रण करायला परवानगी नाही, तरी आम्ही पंडितजींची अनुमती काढून हे छोटंसं छायाचित्रण आपल्यासाठी केलेलं आहे. या भूमिका देवी मंदिराच्या परिसरामध्ये अनेक आपल्याला वेगवेगळ्या देवदेवतांची मंदिरं बघायला मिळतात. मंदिराच्या समोरूनच एक ओढा वाहतो. मंदिराच्या बाजूला एक पर्वत आहे आणि त्या पर्वताच्या पायथ्याशीच असणारं हे सुंदर मंदिर आहे. विविध देवदेवतांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी घडतं. आता तुम्ही जे पटलावरती बघत आहात ही त्या भूमिका माता मंदिराच्या परिसरातली छोटी छोटी मंदिरं आहेत. आम्ही काही छायाचित्रण पंडितजींची अनुमती काढून केलेलं आहे. काही तुम्हाला सांगायला हरकत नाही की आम्ही चोरून छायाचित्रण केलेलं आहे, कारण आम्हाला हे तुम्हाला दाखवायचं होतं. तुम्ही जेव्हा कटरा येथे वैष्णोदेवीच्या दर्शनाला जाल त्यावेळेला एक अर्धा दिवस मोकळा ठेवून एक रिक्षावाला आमच्यासारखा पकडून त्या ठिकाणची कटरामधली ही प्राचीन मंदिरं नक्की बघा, जी आज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. त्यातलं आपण आत्ता पहिलं मंदिर बघितलं, भूमिका माता मंदिर. आता आपण पुढच्या मंदिरामध्ये जाऊया, ज्याचं नाव आहे नवदेवी मंदिर. परंतु या नवदेवी मंदिराला जाताना आपल्याला कटरा शहरामधून जावं लागतं आणि बाणगंगा नावाच्या ठा स्थानावरून जावं लागतं. हे बाणगंगा नावाचं स्थान आता आपल्याला पटलावरती दिसत आहे. बाणगंगा म्हणजे वैष्णोदेवीसाठी पायी जाण्याचा जो मार्ग आरंभ होतो तो ह्या बाणगंगा नावाच्या ठिकाणावरून आरंभ होतो. आता तुम्ही पटलावरती बघत आहात बाणगंगा स्थानावरून घेतलेली तिथली वैष्णोदेवीच्या पर्वताची दृश्य. या बाणगंगा स्थानापासूनच आपल्याला वैष्णोदेवीची पायी यात्रा आरंभ करावी लागते, परंतु येथून यात्रा आरंभ करण्यापूर्वी आपल्याला कटरा गावामध्ये बस स्टँड जवळ जाऊन दर्शनाचा पास काढावा लागतो. तो पास असल्याशिवाय ह्या ठिकाणाहून आपल्याला पुढे सोडलं जात नाही. तो पास आधी काढायचा असतो आणि मग ह्या ठिकाणाहून पायी यात्रा आरंभ करायची असते. आम्ही आदल्या दिवशी संध्याकाळी बाणगंगेचं फक्त दर्शन घेतलं, सगळी माहिती घेतली आणि हे छायाचित्रण आम्ही आदल्या दिवशी संध्याकाळी केलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही वैष्णोदेवीसाठी आमचं हेलिकॉप्टर कॅन्सल झाल्यामुळे पायी जाण्याचा निर्णय घेतला आणि पायी चालत वरती गेलो. ही सगळी आत्ता जी तुम्हाला पटलावरती दृश्य दिसत आहेत किंवा किंवा छायाचित्र दिसत आहेत ही बाणगंगा या ठिकाणी घेतलेली आमची आदल्या दिवशीची छायाचित्र आहेत. वैष्णोदेवीचा मार्ग आणि तिथली छायाचित्रण आपण या चलचित्राच्या शेवटी बघणार आहोत. आता आपण नवदेवी माता मंदिराकडे निघालेलो आहोत. आता पटलावर जे आपल्याला दिसत आहे हे नवदेवी माता मंदिराचा प्रवेशद्वार आहे. इथून आपल्याला काही पायऱ्या उतरून खाली जावं लागतं. हे नवदेवी माता मंदिर म्हणजे इथे पिंडीच्या स्वरूपातील नऊ देवींचं आपल्याला दर्शन घडतं. हे स्थान पण नैसर्गिक गुहेमध्ये तयार झालेलं स्थान आहे आणि स्वयंभू पिंडीच्या स्वरूपातील देवी मातेचं आपल्याला दर्शन इथं घडतं. नऊ पिंडी आहेत म्हणून याला नऊ माता म्हटलं जातं. इथेही छायाचित्रण करायला अनुमती नाही, त्यामुळे आम्ही पंडितजींची परवानगी काढून छोटंसं छायाचित्रण केलेलं आहे, जे आत्ता तुम्ही पटलावरती बघत आहात.
त्याच मंदिराच्या परिसरामध्ये अन्य छोटी देवदेवतांची पण दोन तीन मंदिरं आहेत. आता जे तुम्ही बघत आहात हे गुहेमधून आपल्याला आतमध्ये जावं लागतं आणि या गुहेमधून आतमध्ये गेल्यावरती त्या आपल्याला नऊ मातांचं दर्शन घडतं. नवदेवी माता मंदिरावरून आम्ही गेलो बाबा जितोंचं दर्शन घ्यायला. आपल्याला आत्ता जे पटलावरती दिसतं आहे हे बाबा जितो मंदिर आहे. वैष्णोदेवी मातेचे निस्सीम भक्त असलेले जितो नावाचे बाबा होते, त्यांचं हे मंदिर आहे. थोडंसं आधुनिक आहे पण अत्यंत सुंदर मंदिर आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला छायाचित्रण करायला अनुमती नाही, त्यामुळे आम्हाला जेवढं जमलं तेवढं आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला मंदिराच्या माहितीचा फलक बघायला मिळतो आणि ह्या जितो बाबांचं सुंदर दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. आत्ता आपल्याला पटलावर दिसते आहे ही भैरव घाटीची मागची बाजू आहे, म्हणजे ह्याच्याबरोबर या समोरच्या पर्वताच्या बरोबर मागच्या बाजूला वैष्णोदेवीचा पर्वत आहे. तिथून पुढे आम्ही जाऊन पोहोचलो चामुंडा माता मंदिरामध्ये दर्शनाला. या चामुंडा माता मंदिरामध्ये सुद्धा छायाचित्रणाला अनुमती नाही, त्यामुळे बाहेरूनच मी छायाचित्रण केलेलं आहे. ही इथली जी कटरामधली सगळी प्राचीन मंदिरं आहेत ही मूळ स्थानं प्राचीन आहेत. जीर्णोद्धार करून या मंदिरांचा बाह्य भाग आकर्षक केलेला आहे, परंतु ही सगळी स्थानं आणि मंदिरं अत्यंत प्राचीन आहेत. वैष्णोदेवीचा पायी जाण्याचा मार्ग जो असतो तो रात्रीच्या वेळी असा दिसतो, सगळीकडे लाईट लावलेले आपल्याला बघायला मिळतात. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही पुन्हा कटरा गावामध्ये जाऊन ह्या ठिकाणी वैष्णोदेवीच्या दर्शनाचे हे पास काढले. हे पास असल्याशिवाय आपल्याला बाणगंगा येथून पुढे सोडत नाहीत. चुकून जर तुम्ही पास न काढता आत्ता जे तुम्हाला पटलावर दिसतंय या बाणगंगाच्या ठिकाणी गेलात आणि इथून पायी जायचं असतं पुढे, तर तुम्हाला इथून पुढे सोडणार नाहीत. त्यामुळे आधी कटरा गावामध्ये जाऊन बसस्टँडपासून पास काढून या आणि मग या बाणगंगेला या, इथून मग तुम्हाला पुढे जाता येईल. दुसऱ्या दिवशी सकाळी साधारण नऊ वाजता आम्ही पदयात्रा आमची आरंभ केली. भरपूर गर्दी होती आणि अशा गर्दीमधूनच आम्ही पायी जाण्याचा निर्णय घेतलेला होता. आम्ही संपूर्ण चालतच गेलो. तिथे जाण्यासाठी दोन मार्ग आपल्याला असतात, एकतर पायऱ्या असतात किंवा एक प्लेन रस्ता असतो. प्लेन रस्त्यावरनं घोडे, बॅटरीच्या गाड्या आणि त्यांच्या सेवा देणाऱ्या गाड्या जात असतात, तिथूनच आपण जाऊ शकतो. वाटेमध्ये ठिकठिकाणी आपल्याला खाण्याचे फ्रूट स्टॉल, चहा स्टॉल, कोल्ड्रिंकचे स्टॉल सगळं काही मिळतं. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्यानंतर नैसर्गिक विधींसाठी व्यवस्था, हे सगळं काही या मार्गावरती आपल्याला मिळतं. काही चिंता करण्याचं कारण नाही. गरम पाणी, गार पाणी सगळं काही मिळतं आणि आपल्याला व्यवस्थित चालत जाता येतं. पायऱ्यांनी गेलं तर दमणूक जास्त होईल, पाय जास्त दुखतील, दु-, गुडघे दुखतील, म्हणून आम्ही प्लेन जो मार्ग आहे, गाड्यांचा किंवा घोड्यांचा जो मार्ग आहे त्याच मार्गाने आम्ही पुढे गेलो. सुदैवाने आमचं नशीब चांगलं होतं की आम्ही सकाळी नाश्ता न करता निघालो होतो. फक्त चहा आणि कोल्ड्रिंक घेत घेत आम्ही वरती पोचलो. वरती पोचल्यानंतर आपल्याला लॉकरमध्ये आपली सगळं सामान जमा करावं लागतं, म्हणजे मोबाईल, कॅमेरा, पर्स जे काय असेल ते सगळं लॉकरमध्ये जमा करावं लागतं. मोफत लॉकर उपलब्ध असतात आणि तिथून मग आपल्याला रांगेमध्ये, दर्शनाच्या रांगेमध्ये उभं राहावं लागतं. बऱ्याच रांगा आहेत, त्यातल्या आम्ही तीन क्रमांकाच्या मार्गाने आतमध्ये गेलो होतो.
त्या मार्गाने आतमध्ये गेल्यावर आमचं अवघ्या दहा ते बारा मिनिटात दर्शन झालं. आतमध्ये कुठेही छायाचित्रण करायला अनुमती नाही, त्यामुळे आतलं छायाचित्रण आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही. परंतु बाहेरच्या बाजूला जेवढं काही छायाचित्रण करता आलं, जेवढी काही छायाचित्र करता आली ती आत्ता आम्ही तुम्हाला पटलावरती दाखवत आहोत. आम्ही जाऊन येऊन जवळपास सदतीस हजार पावलं आमची झाली आणि साडेसत्तावीस किलोमीटरच्या आसपास आम्ही चाललो, पण फारशी दमणूक झाली नाही. आम्हाला असं सुरुवातीला वाटत होतं की आम्ही पायी चालत जाऊ शकणार नाही, म्हणून आम्ही हेलिकॉप्टरचं शूटिंग केलं होतं. परंतु हवामान खराब असल्यामुळे आमचं हेलिकॉप्टर रद्द झालं आणि देवी मातेची इच्छा असावी की आम्ही पायी जाऊनच दर्शन करावं, म्हणून आम्ही वैष्णोदेवीला पायीच वरती चालत गेलो. अशा पद्धतीने आमचं कटरामधल्या सगळ्या प्राचीन मंदिरांचं आणि वर जाऊन वैष्णोदेवीचं सुंदर दर्शन घडलं, जे तुम्ही पण सहजतेने करू शकता. आता आपण या चलचित्राची इतिश्री करूयात.
तर मंडळी, आशा करतो की वैष्णोदेवीच्या पायथ्याशी असणाऱ्या कटरा नावाच्या छोट्याशा गावातील ही तीन चार मंदिरं जी आत्ता आपण बघितली ती तुम्हाला आवडली असतील. आमची नेहमीची विनंती तर तुम्हाला असतेच की आमच्या प्रत्येक चलचित्राच्या खाली thanks नावाचं बटन दिलेलं असतं, ते thanks नावाचं बटन दाबून आमच्या वाहिनीला अशीच सुंदर सुंदर प्राचीन मंदिरं भारतभर फिरून दाखवण्यासाठी प्रोत्साहित करत राहा. त्यासाठी ते थँक्सचं बटन दिलेलं आहे, त्याचा वापर करा, ही नम्र विनंती आहे. आणि आपली नेहमीची विनंती की प्रत्येक चलचित्राला लाईक अवश्य करत जा, प्रत्येक चलचित्राला आवर्जून एक टिप्पणी सुद्धा करत जा. तुमच्या टिप्पणीचा आम्हाला अदृश्य लाभ होतो. ही प्राचीन मंदिरं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्याचा लाभ होतो, त्यामुळे टिप्पणी अवश्य करत जा. अजून आमच्या वाहिनीला युट्यूबवर जर तुम्ही बघत असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा आणि ऑटोप्ले या भारतीय ऍप्लिकेशनवरती बघत असाल तर फॉलो सुद्धा करा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. चला तर मग अशाच कुठल्या तरी प्राचीन मंदिरामध्ये पुढच्या चलचित्रामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.